दिंडोरी तहसील कार्यालयासमोर कायमच गर्दीचे माहोल असतो. एकाच ठिकाणी तहसील कार्यालय तसेच पोलीस स्टेशन असल्यामुळे गर्दी होणे साहजिकच आहे. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आणि त्यात ग्रामपंचायत निवडणुकीची गर्दी आणि कायमचा दिंडोरीकरांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे दिंडोरीची ट्रॅफिक. या सर्व गोष्टींच्या गोंधळामुळे मुक्या प्राण्यांना सुद्धा पेच पडला होता की जावा कुठे, आणि अखेर त्यांनी निर्णय घेतला तहसीलदारांना भेटायला जावा आणि पन्नास ते शंभर गायींनी तहसील कार्यालयाच्या गेटमधून आतमध्ये प्रवेश केला आणि एकच गोंधळ उडाला. त्या गायीने किती गाड्या पाडल्या तर काही गाड्यांची मोडतोड झाली, त्यामुळे अनेक गाड्यांच्या मालकांचे आर्थिक नुकसान सुद्धा झाले आहे. या सर्वांना जबाबदार धरणार कोणाला हाच प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. अनेक गोष्टींच्या अपयशामुळे मुक्या प्राण्यांना आपला रस्ता बदलावा लागला, परंतु दिंडोरीचा ट्रॅफिकचा मुद्दा तसेच अतिक्रमणाचा मुद्दा सुटणार कधी हे कायमचंच गूढ दिंडोरीकरांच्या मनात आहे. NCN News साठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.